मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता जो व्हिडिओच्या स्टार्टिंगला जो व्हिडिओ तुम्ही बघितला, हा व्हिडिओ इंस्टाग्राम रीलवरती सध्या खूप ट्रेंडिंगवरती चालू आहे, हे तुम्हाला माहितीच असेल. असाच व्हिडिओ तुम्हाला जर बनवायचा असेल तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आणि आजचा जो व्हिडिओ आपण VN ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत, तुमच्याकडे VN application नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि आणखीन एक ट्युटोरियल आणलेला आहे मी याच व्हिडिओचा, तो अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तो व्हिडिओ कटकॅप ॲप्लिकेशनमध्ये मी एडिट केलेला आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि VN ॲप्लिकेशनची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जे काही व्हिडिओ मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता आणि तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथं डाउनलोड करण्यास काही भावना नाही बहिणींना प्रॉब्लेम होतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल असतं ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे का तुम्हाला टेलिग्रामच्या ID स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जॉईन व्हायला तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केलं तर आपलं चॅनल येऊन जाईल. एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असेल, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचं असेल तर इंस्टावरती मेसेज करू शकता, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी आपल्या चॅनलवरती असेच Trending आणि व्हायरल रीलचे ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
ओके, तर गाईज आपल्याला VN application open करायचं आहे, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर सिम्पली आपण ओपन करून घ्या. ओपन केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं प्लसचा आयकॉन दिसत असेल, बघू शकता, या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं नाही तर तुम्हाला न्यू प्रोजेक्टचा ऑप्शन दिसत असेल, या न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं फोटोचा ऑप्शन दिसत असेल, या फोटोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं ऑल ऑप्शन दिसत असेल तुम्हाला, या ऑलवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं सर्व फोल्डर तुमचे ओपन होऊन जातील. ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे इमेजेस असेल ते इमेजेस तुम्हाला ॲड करून घ्यायचे सिम्पली. ठीक आहे, तर तुम्हाला 10 ते 15 फोटो ॲड करायचे. इथे बघू शकता मी फोटो ॲड केलेले, फोटो ॲड करीत आहे सिम्पली. तर इथे बघू शकता आपले फोटो ॲड झालेले आणि लास्टला तुम्हाला या फोटोच्या नंतर एक तुम्हाला वॉटरमार्कची जी लेंथ येईल, ही लेंथ तुम्हाला इथं डिलीट ऑप्शनवरती क्लिक करून डिलीट करून टाकायची. वरती तुम्हाला इथे बघू शकता ओरिजिनलचा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर 9.16चा हा फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला इथे बघू शकता एक ऑप्शन दिसत असेल, इथं प्लसचा आयकॉन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे बघू शकता हा ऑप्शन दिसत असेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं फोटो एक नंबरचे व्हिडिओ आणि फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक ट्रेनचा व्हिडिओ जो मी दिलेला आहे तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल, तो ॲड करायचा. तर इथे बघू शकता तो व्हिडिओ मी सिलेक्ट करतोय, सिलेक्ट केल्याच्या नंतर ॲड करतोय आणि हा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. ठीक आहे, तर सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता फोटो ॲड झालेला आहे.
सॉरी व्हिडिओ ॲड झालेला आहे. तुम्हाला करायचं काय, यावरती एक ॲडिओ आपल्याला सर्वात पहिले ॲड करायचा आहे. इथे बघू शकता तुम्हाला ॲडिओचा ऑप्शन दिसत असेल, या ॲडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथं अट्रॅक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. अट्रॅक्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथं परत एकदा तुम्हाला अट्रॅक्ट व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर जिकडं कुठं तो आपला व्हिडिओ असेल तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, ठीक आहे. ट्रेनच्या आवाजाचा डायरेक्ट तुम्हाला ऑडिओ करून मी देऊन टाकेल, ठीक आहे. ऑडिओ मिळून जाईल डायरेक्टली तुम्हाला सिम्पली, ठीक आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे दिसत असेल. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता तर इथनं परफेक्टपणे बीट सुरू होते, ठीक आहे. तर सिम्पली आपल्याला करायचं काय, थोडंसं पुढला जो पार्ट आहे कट करायचा आहे आणि बघू शकता अशा प्रकारे, आणि याला इकडं स्क्रॉल करायचं आहे, ठीक आहे. एकदम परफेक्टपणे झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता इथं तुम्हाला एकदा प्ले करायचं आहे आणि परफेक्टपणे तुम्हाला याला कट करायचं आहे, ठीक आहे. तर सर्वात पहिले आपल्याला करायचं काय, पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर इथं तुम्हाला इफेक्टचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता. इथे बघू शकता डिलीटच्या साईडला, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक इफेक्ट ॲड करायचा आहे, ठीक आहे. बघू शकता हा एक नंबरचा इफेक्ट देऊ शकता किंवा एक नंबरचाच इफेक्ट देऊया सिम्पली, ठीक आहे. हा दिल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय आहे, इथपर्यंत जिथपर्यंत याची तुम्हाला ग्रीन स्क्रीन लेअर दिसत असेल तिथपर्यंत तुम्हाला याला ठेवायचं आहे, ठीक आहे, सिम्पली. आणि इथं आल्याच्या नंतर इथं तुम्हाला पुढे याचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता इथं कैचीचं स्प्लाईटचं ऑप्शन दिसत असेल, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा आणि याला इथपर्यंत घेऊन टाकायचं अशा प्रकारे. इथे बघू शकता जिथपर्यंत आपली ग्रीन लेअर आहे तिथपर्यंत, ठीक आहे. परत तुम्हाला इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि तोच इफेक्ट तुम्हाला इथं द्यायचा आहे आणि याला एक नंबरला ॲडजस्ट करायचं आहे आणि इथं परत तुम्हाला स्प्लाईटवरती क्लिक करायचं आहे आणि समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे, ठीक आहे. आणि इथं याची जी लेंथ आहे जिथपर्यंत आपला हा ग्रीन इफेक्ट आहे तिथपर्यंत घेऊन टाकायची. तर सर्व फोटोला आता मी अशा प्रकारे करून घेतो ॲडमध्ये फास्टमध्ये, ठीक आहे. आणि तुम्हाला पण अशाच प्रकारे सर्व फोटोवरती ॲड करून घ्यायचं आहे लास्टपर्यंत. ओके, तर मित्रांनो इथे बघू शकता मी सर्व फोटोवरती इफेक्ट ॲड केलेला आहे आणि आता तुमचा व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे आणि जसा तो व्हिडिओ होता तसा झालेला आहे. फक्त आपण यामध्ये ट्रान्झॅक्शन थोडेसे वेगळे ॲड केलेले आहे. तर मी तुम्हाला प्ले करून दाखवतो की आता आपला व्हिडिओ कसा बनवून रेडी झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओ कसा बनलेला आहे. तर बघू शकता एकदम कडकपणे बनवून रेडी झालेला. फक्त आपण ट्रान्झॅक्शन इफेक्ट वेगळे दिलेले आणि तुम्हाला तसे पण द्यायचे असेल तर तुम्ही देऊ शकता किंवा तसे ट्रान्झॅक्शन तुम्ही कसे देऊ शकता ते मी कट कॅप ॲप्लिकेशनमध्ये व्हिडिओ दिलेलाच आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही चेक करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी असेच व्हायरल रीलचे ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो.